पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे.
पुन्हा एकदा तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, बरेच दिवस झाले आम्ही काही ब्लॉग व्हिडिओ काढला नाही. तर मित्रांनो, ब्लॉग व्हिडिओ न काढला म्हणजे मित्रांनो, रुपाली गेलती धुलीवंदनसाठी तिच्या.
माझ्या मामाच्या गावाला.
आणि हा मित्रांनो, रुपालीकडे मोबाईल नव्हता, त्यामुळे रुपाली बरेच दिवस तिकडे होती, 5-6 दिवस झाले, त्यामुळे ती काही व्हिडिओ काढू शकली नाही.
मित्रांनो, माझ्याकडे मोबाईल नव्हता असं नाही, यांच्याकडे दोन दोन फोन आहे, तरी मला त्यांनी एक फोन पण नाही द्यायला. मला काय म्हणे, तू जाण म्हणे आधी, मग घे म्हणे, काय बघायचं बघ म्हणे त्याच्यात.
हा मित्रांनो, मेला एक मोबाईल दिला, तिनं तो मोबाईल फोडून टाकला. आणि माझ्याकडे 2 मोबाईल आहेत, एक मोबाईलची क्लॅरिटी एवढी भारी नाही, त्यामुळे तो नुसता असाच आहे.
<laughs>
तर मित्रांनो, हिच्याकडे मोबाईल नाही आहे आणि त्यामुळे
मी घेणार मित्रांनो आज उद्या.
हिला आज हिची मम्मी घेऊन देणार आहे आज किंवा उद्या. तर हा मित्रांनो, आपल्या इकडे सध्या आयफोन नाही आहे, त्यामुळे व्हिडिओची क्लॅरिटी एवढी भारी नाही आहे. आणि हा मित्रांनो आपलं
मित्रांनो, हे बघा, तसं तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामवर सपोर्ट करता तसं आपल्या यूट्यूब चॅनलला सुद्धा मस्त सपोर्ट करायले. तर मित्रांनो, असाच सपोर्ट करा, आम्ही आयफोन सुद्धा घेऊ शकतो. आम्ही असे भंगार फोन मध्ये नाही काढू शकत ओप्पोच्या.
हा मित्रांनो, तुम्ही जर खरंच चांगल्या प्रकारे सपोर्ट केला मित्रांनो, चॅनल आपलं सध्या ग्रोमध्ये आहे यूट्यूबचं. आणि हा मित्रांनो, त्यामुळे मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलला सपोर्ट करा.
ब्रँड
तर तुमच्या सपोर्टमुळे आम्ही खूप चांगल्या प्रकारे मग आयफोनसुद्धा घेऊ शकतो, मग आम्ही डेली व्हिडिओ कंटेंट टाकू शकतो.
त्यांनी पण भारी पडले.
आणि हा मित्रांनो, तुम्हाला आमचे व्हिडिओ बघायला कसे आवडतात, तुम्हाला आवडतात का ते कमेंटमध्ये नक्की सांगा या व्हिडिओच्या.
मित्रांनो, यांचे नाही बरं का, माझे सांगा कसे आवडते तुम्हाला, यांचे मला नका सांगू.
तर फ्रेंड्स, तुम्हाला ही जास्त आवडते का मी जास्त आवडतो हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
<laughs>
तुम्हाला माझे व्हिडिओ आवडते जास्त बघायला का हिचे आवडते ते कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे आम्हाला सुद्धा कळेल की तुम्हाला जास्त कोण आवडतं. तर मित्रांनो, एक कमेंटमध्ये प्लीज नक्की
मला हसू यायलं. <laughs> अहो, या गोष्टीचं हसू यायलं मला. सांगू का तुम्ही मित्रांनो, काही काही नाही झालेलं.
हां, तुला काय आलं हसू यायला? सांग ना.
काही नाही, असं झालं म्हणजे तुम्ही जे बोलताय ना म्हणून मग तुमच्या बोलण्याचं हसू येऊ राहिलं.
तर फ्रेंड्स, तिला माझ्या बोलण्याचं हसू येते, तुम्हाला हसू येतं का ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
<laughs>
आणि हा मित्रांनो, हिचे व्हिडिओ आवडते का माझे व्हिडिओ आवडते जास्त हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
मित्रांनो, तसं नका सांगू, आमच्या दोघांमधून कोण भारी दिसतं ते कमेंट मध्ये लवकर सांगा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडते का यांचे व्हिडिओ आवडतात ते कमेंट मध्ये नक्की सांगा.
बघूया तुझे व्हिडिओ जास्त.
बघू मित्रांनो, 1000चा टार्गेट
बरं, तर मित्रांनो भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
कमेंटचं. Bye bye.